हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Muharram. Muharramचा मराठीत अर्थ इस्लामिक कॅलेंडरमध्ये वर्षाचा पहिला महिना होत आहे. Muharramला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Muharram is the first month of the Islamic calendar. दुसरा वाक्य आहे, He has visited several countries for delivering lectures, mostly in the month of Muharram. तिसरा वाक्य आहे, Thousands of people gather for the celebration of Muharram. चौथा वाक्य आहे, The procession of Muharram in Lucknow have a special significance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.